नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. आज आपण निबंध लिहिणार आहोत माझी मावशी. माझी मावशी मला खूप आवडते. तिचे नाव आहे सरला. ती नावाप्रमाणेच अगदी सरळ स्वभावाची आहे. ती माझ्या आईची धाकटी बहीण आहे. ती खूपच माझ्या आईसारखी दिसते. आम्ही मुंबईला राहतो आणि मावशी गुहागरला राहते. तिला राज नावाचा मुलगा आहे आणि रिया नावाची मुलगी आहे. मी दर मे महिन्यात मावशीच्या घरी जाते तेव्हा ती माझे खूप लाड करते. मी एकुलती एक असल्यामुळे मला भावंड नाही. त्यामुळे राज आणि त्यामुळे राज आणि रियांशी खेळायला मला खूप आवडते. मी माझ्या मावशीकडे गेले की ती माझ्यासाठी पुरणपोळी करते. संध्याकाळी मला समुद्रावर फिरायला घेऊन जाते. गुहागरच्या चौपाटीवरची वाळू पांढरी स्वच्छ आहे. तिथे जाऊन आम्ही वाळूचा किल्ला बनवतो. मावशीचे घर खूप मोठे जुन्या काळाचे आहे. त्या घरात बारा खोल्या आहेत. घरात तेवढी माणसे नसल्यामुळे मावशी फक्त सहाच खोल्या वापराय वापरायला उघडते. तर इतर खोल्यातून आम्हा मुलांना पकडापकडी आणि धावाधावी करायला मिळते. मे महिन्यात मावशीकडे गेले की भरपूर आंबे खायला मिळतात. मावशीच्या एका खोलीत तर हापूस आंब्याची रास रचून ठेवलेली असते. तिच्या घरी दोन गाई आणि दोन म्हशीसुद्धा आहेत. मी रियासोबत म्हशीच्या पाठीवर बसते. तरी म्हैस आम्हाला काहीही करत नाही. ते आम्हाला अगदी अद्भुतच वाटते. मावशीच्या घरी गेले की अगदी खूप बागडायला आणि मस्ती करायला मिळते. म्हणून मावशी मला खूप आवडते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.